श्रीरामपूर तालुका परिसरातील टिळकनगर इंडस्ट्री नावाने दारू बनवण्याच्या कंपनी गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी चालू आहे. कंपनी चालू झाल्यापासून कंपनीचे सांडपाणीमुळे या परिसरातील अनेक नागरिकांचे शेती सांडपाणीमुळे गेल्याने शेतकरी कुठलेही पिकाची उत्पादन होत नाही. नागरिकांच्या आर्थिक नुकसान होऊन त्याच आरोग्य धोक्यात निर्माण झाला आहे. प्रशासन व शासनाने व तसेच इंडस्ट्रीचे चेअरमॅन, मॅनेजर, व्यवस्थापक यांनी जाणूनबुजून परिसरातील नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केल्याने त्याच्या विरोधात मनुष्य वादाचा गुन्हा करून समस्त शेतकऱ्या परिसरातील नागरिकांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी जिल्हाधिकार्यालय या ठिकाणी उपोषणसाठी बसले आहे.
कारखान्यामुळं आमचं इथलं बेला प्रदूषणग्रस्त आहे आम्ही. आमचं पाणी शेतीला चालत नाही अजिबात कारखान्यामुळं. हे सगळं नापीक झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या जनावर ढोरंसुद्धा यांनी मरतात का गाभण राहत नाही. हे शेती हे पाणी आम्हाला कोणत्याच त्याला कामं येत नाही. याच्यामुळं कंपनी आम्हाला काहीच हे देत नाही प्रदूषण. मग आमचं म्हणणं आहे का कंपनी आम्हाला एक तर भरपाई द्यावा किंवा कायमस्वरूपी परमनंट नोकरी द्यावा, हे आमच्या दोन मागण्या आहेत. मुख्य जनावरसुद्धा हे पाणी पिते, माणसं कसं काय पाणी पिणार आहे? हे पाणी इतकं कडवाट आहे, विषारी पाणी आहे एकदम. हे हे जनावर शेतीला घातक आहे, जनावर माणसाला कोण घातक नाही करू शकत, माणसं मरू शकत आहे पाणी. त्याच्यामुळं डास होतात, लिव्हर खराब होतात, किडन्यासुद्धा खराब होतात, किडन्यासुद्धा काम करते नाही. जनावरसुद्धा म्हणजे गाभ राहत नाही, गाभ उडून जातात का म्हणजे पीकसुद्धा कोणतं चांगलं येत नाही असं पाणी आहे.
खर्च करून सुद्धा उत्पन्न जेवढं
याच्या 200-300 फुटापर्यंत खाली पाणी मुरलेलं आहे. ते पाण्यामुळे ना सगळ्यांना त्रास होतो.
इतका घाण वास येतो,
इतका घाण वास येतो, याचा हिशोबात बाहेर घाण वास येतो.
पाहुणे रावळे सुद्धा येत नाही आमच्या इथे.
पाहुणे रावळे कोणीच येत नाही इथं राहायला. मुक्कामी सोबत थांबते नाही. पाणी इतकं घाण येतं, डास संध्याकाळी जनावर सुद्धा उभे राहत नाही डासामुळे.
मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष डॉक्टर संजय नवथर, मनसे शहराध्यक्ष सतीश कुदळे, मनसे सेना तालुकाध्यक्ष नितीन जाधव, मनसे शहर उपाध्यक्ष गणेश मेहत्रे, शहर चिटणीस किशोर फाजगे, नितीन चौधरी, राजेंद्र चौधरी, बाळकृष्ण कडारे, सुजित कोल्हे, दिलीप मेहत्रे, विशाल खंडागळे यादी मान्यवर उपस्थित होते.
सगळे रहिवासी असून टिळकनगर इंडस्ट्रीचे जे घाण पाणी येतं मळीचं, त्याच्यामुळे आमच्या विहिरीचे आणि शेतातले बोरचे पाणी खराब झालेले आहे. अशा प्रकारचे पाणी आहे. आम्ही त्यांना वारंवार मागणी केली की तुमचे पाणी बंद करा किंवा हे जे दूषित पाणी झालेलं आहे ते पांढरं करून द्या, पण त्यांनी काही कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आम्ही त्यांना मागणी केली, बा आमचे शेतीत जे नुकसान होतं ते नुकसान पोटी आम्हाला एक तर नुकसान भरपाई द्या किंवा आम्हाला परमनंट म्हणून टिळकनगर इंडस्ट्रीजमध्ये कायमस्वरूपी काम मिळावं म्हणून आम्ही मागणी केली. पण तेथील कर्मचारी सगळे आम्हाला उडवडीची उत्तरं देत्या व आम्हाला तिथून हाकलून देतात की इथं काम होणार नाही तुमचं, तुम्ही डायरेक्ट वरती कळवा म्हणून असं. म्हणून आज आम्ही इथं जिल्हा अधिकारी साहेबांसमोर बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषण करणार आहे.
टिळकनगर कारखाना, टिळकनगर इंडस्ट्रीज या टिळकनगर कारखान्यामुळे आमच्या प्रकारचे असे पाणी, मळीचे, बोरचे पाणी अशा प्रमाणात झाले आहे आणि आमचे तिथल्या सगळ्या जमिनी नापीक झालेल्या आहे आणि टिळकनगर कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आता आम्ही मनसेच्या वतीने इथं उपोषण करत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषण सोडणार नाही. आम्ही पोल्युशन मंडळाला रिपोर्ट दिला, कलेक्टर साहेबांना अर्ज दिला, सर्वांना निवेदन दिलेत, पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. यापूर्वी आम्ही श्रीरामपूरमध्ये 2 ते 3 वेळेस उपोषण केले होते, तरीही कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. आम्हाला आता पोल्युशन मंडळाने न्याय द्यावा, नाही तर मग कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा. धन्यवाद.